नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेती यामधील अंतर तीन बाय चौदा, तीन बाय बारा फूट, तीन बाय दहा फूट आणि तीन बाय सात फूट असे विविध अंतरांमध्ये मी माझ्या अभ्यास केंद्रामध्ये लागवडी केलेल्या आहेत आणि तिथं जवळपास पंधरा एकरामध्ये ह्या लागवडी आहेत. आणि त्यांचं मॅनेजमेंट कसं करायचं याबाबत आपण नेहमीच चर्चा केलेली आहे. तर इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेती म्हणजे अतिघन लागवडीमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या शेतीचा आत्मा म्हणजे छाटणी तंत्र. तर यामध्ये हार्ड कटिंग कधी घ्यायची ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. हार्ड कटिंग ही आपण तीन बाय बारा फुटाची जर लागवड असेल तर बारा वर्षांनी घ्यायची आहे. तीन बाय चौदा फुटाची लागवड असेल तर चौदा फुटांनी चौदा वर्षांनी एकदा कटिंग घ्यायची आहे. तर ही कटिंग घेत असताना तुम्ही बघू शकता की झाडावर एकही पान नाही, कुठं कुठं फक्त पानं आहेत, ते पण कटिंगद्वारे व्यवस्थित ते मॅनेज केली जातील. येथे तुम्ही मोठं कटर वापरू शकता किंवा तुम्ही करवत वापरू शकता, छोटं करवत, ज्याच्याने व्यवस्थित फिनिशिंग येईल. वरची फांदी तुम्ही जर नीट विचार केला तर व्यवस्थित कट केलेली आहे. आधी कटिंग करून घेतली, त्याच्यानंतर ह्या अवजारांनी त्याचं व्यवस्थित छाटा मारलेला आहे, जेणेकरून त्याच्यावर बोर्डो पेस्टिंग आपल्याला करता येईल. बोर्डो पेस्टिंग केली होती, परंतु काही ठिकाणी चुका झाल्या होत्या, त्याच्यामुळे आपण रिकटिंग घेऊन व्यवस्थित अशा प्रकारे कट मारलेला आहे. आणि अशा प्रकारे जर तुम्ही व्यवस्थित कटिंग केली तर खूप चांगलं त्याला पालवी येते. फक्त कटिंग करत असताना मित्रांनो, ज्या वर्षी कटिंग करायची आहे त्या वर्षी तुम्ही कल्टार वापरू नका आणि छाटणीही कटिंगही ऑक्टोबर महिन्यातच करा. तुम्हाला कटिंग केल्यानंतर एक वर्ष व्यवस्थित त्याचा पालवी सेट करायची आहे, ब्रांचेस डेव्हलपमेंट करायची, नंतरच पुढील वर्ष उत्पन्न घ्यायचं आहे. धन्यवाद. तुम्हाला कशी माहिती वाटली हे नक्की बघा आणि आपल्याकडे तुम्ही एकदा व्हिजिट द्या. धन्यवाद.